अरे पाऊस आतमध्ये जायला काय इकडं तिकडं नाही झाडा मारतोय
इशारा मला कळला ना. कुडूस मध्ये फुल पाऊस, फुल वारा पाऊस, काय दिसत पण नाही पुढे. वाट लावला नाही पूर्ण पावसाने कुडूस मध्ये. बघा तुम्हाला दिसत असेल, काय दिसत पण नाही, धुक्यासारखा पूर्ण आहे, एवढा पाऊस पडतोय. हा इथं झाड बीड पण पडला, एवढा जोरा वाराच आहे. हे काय छत्री पण फडफडतोय. पाऊस कमी झालाय. हे तिथे थांबलेले बाहेर, आता आम्ही आलात म्हणून हे पण आलेत भिजतच. फुल पाऊस आहे,
म्हणजे जाम पाऊस भेटा सगळा
पूर्ण भिजलोय. हा काय ते झाड तिथं पडला तर तुमच्या इथं पडला?
संदीपच्या अंगावर पडली. संदीपच्या अंगावर, संदीपच्या.
कोणाच्या?
अरे आम्हाला माहिती होतं पडणार.
संदीपच्या अंगावर पडला बघा झाड. बेकार, आज उगाच खालती आलो असा झालाय. बेकार आहे, फडफडत आहे पूर्ण. धावाला कॅमेरा पण पाणी झालाय, कॅमेरावर ब्लर दिसतोय. बाबा धावा, पाऊस कमी झाला लवकर. फायनली गेटवर पोचलोय, लवकर कंपनीमध्ये एंट्री मारूया. चला तर व्हिडिओ बंद करतो आपण. बाहेर ना तर वाचून आलो, पण इथंच किती झाडं आहेत. तिथला जर पडला काय तर गेलो आम्ही. पाणी बघा किती रोडला,
हे बघा आम्ही किती भिजतोय, बघा बघा आमचे पाय बघा.
पूर्ण भिजलाय. काय छत्रीचा उपयोग नाही झालाय, पण मोबाईल वाचवायला.
हे बघ
हा बुंदातनं झाड निघालाय. आज किती पाऊस आहे बघा, आज खूप पाऊस आहे.
आपलं बघू शकता वादळ वारा आहे आपल्या कंपनीमध्ये. हा कंपनीचा आतमधला रोड आहे.
2 जुलै 2024 खूप पाऊस आहे. तुमच्याकडे पण असाच पाऊस आहे का? नक्की कमेंट करून सांगा. फांद्या वाढल्या तिकडे इकडे, छोट्या मोठ्या आहेत, इथं नाही. हा बघा इथं पण पडलाय
ओनेडा मॉल
पूर्ण, एवढा वारा वादल्यासारखा झालाय. हा मेन गेट आहे आपला कंपनीचा, अवनिडा.
कंपनीचं नाव
चला आता जाऊ आतमध्ये. Bye bye.